बुलेटिनमध्ये आता संभाजीनगरमधून एक कौतुकास्पद बातमी समोर येते. संभाजीनगरच्या एका विद्यार्थिनीला बारावीमध्ये 100 पैकी 100% गुण मिळालेत. तर देवगिरी कॉलेजच्या तनिषा सागर बोरमणीकर हिला 100% गुण मिळालेत. 100% मिळवणारी तनिषा ही राज्यातली एकमेव विद्यार्थिनी आहे. बारावीच्या परीक्षेमध्ये राज्यात मुलींनीच बाजी मारली आहे आणि त्यातही महत्त्वाचं म्हणजे तनिषानं तब्बल 100 पैकी 100% गुण मिळवत संभाजीनगरच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. त्यामुळे तिचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. देवगिरी कॉलेजच्या तनिषा बोरमणीकर हिनं 100 पैकी 100% गुण मिळवलेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रात, देशात ती पहिली 100% गुण मिळवणारी मुलगी ठरली आहे.
कॉलेजची रेणुका बोरमणेकर हिला 100पैकी 100 गुण 100%पैकी 100% गुण मिळाल्याचं आता 1 वाजता आम्ही बघितलं, त्यावेळी निश्चित झालं. ती वाणिज्य शाखेची विद्यार्थिनी आहे. 582 मार्क तिला 700पैकी आहेत, परंतु प्लस 18 मार्क तिचे स्पोर्ट्सचे आहेत, असे तिला एकूण 700पैकी 600 गुण मिळालेत आणि त्यामुळं ते विद्यार्थिनी, तिचे पालक आणि तिच्या शिक्षकांचं खूप खूप राज्यमंडळामार्फत अभिनंदन आहे.
संदर्भात बोलण्यासाठी स्वतः तनिषा सागर बोरमणीकर आपल्यासोबत थेट जोडली गेलेली आहेत. तनिषा, सुरुवातीला तर तुझं खूप खूप अभिनंदन. तब्बल 100% गुण तुला मिळालेले आहेत. कसं वाटतंय, कशा भावना आहेत आणि कशा प्रकारचा अभ्यास तू केला?
आवाज येत नाही, आवाज येत.
पुन्हा एकदा आपण जाऊयात तनिषा बोरमणीकर हिच्याकडे. तनिषा, माझा आवाज तुझ्यापर्यंत पोहोचतोय?
ठीक आहे आता. हो.
अगदीच सुरुवातीला तर तुझं खूप खूप अभिनंदन. आपण पाहतोय तब्बल 100% गुण तुला मिळालेले आहेत. कशा तुझ्या भावना आहेत आणि आतापर्यंतचा कसा अभ्यास तू केलास?
Thank you so much. Honestly मी नाही केला. हॅलो, एको हो रहा है.
बोला बोला, बोल तनिषा, बोल.
हॅलो. हां, ऑनेस्टली बिलकुल एक्सपेक्टेड नव्हतं. मी 95च्या अबोव एक्सपेक्ट करत होते, पण 100 अजिबात एक्सपेक्ट नव्हतं केलं. खूप छान वाटतंय.
कशा प्रकारची तयारी, तुझा मार्गदर्शक कोण होतं, कशा पद्धतीने तुझी तयारी करून घेण्यात आली आहे?
मी वर्षभर ऑनेस्टली अकाउंट्सचा अभ्यास केला आणि बाकीचे जे सब्जेक्ट्स होते त्यांचा लास्ट 2 महिन्यात अभ्यास केला. माझे जे टीचर्स आहेत त्यांनी मला खूप सपोर्ट केला. मी चेस पण खेळते, त्यामुळे माझा अभ्यास खूप बुडायचा, पण माझ्या टीचर्सनी खूप सपोर्ट केला, माझ्या कॉलेजनी पण खूप सपोर्ट केला. माझं स्पोर्ट्स, मी कॉलेज जास्त अटेंड नाही करू शकले, पण
अगदी तुझा आवडता विषय कोणता आणि कोणत्या विषयामध्ये तुला सगळ्यात जास्त गुण मिळालेले
माझा सगळ्यात जास्त आवडीचा विषय म्हणजे अकाउंट्स, पण अनएक्सपेक्टेडली मला त्याच्यात 100च एक्सपेक्टेड होते, पण त्याच्यात मला 95च मिळाले. मला माहिती नाही कसं. मला OCM, economics आणि पालीमध्ये 100पैकी 100 मिळाले.
आहेत? किती तास अभ्यास केला आणि कशा प्रकारचा अभ्यास केला तू?
मी तास नाही मोजले. मी एक्झामच्या एक दोन, नॉट एक दोन, एकच महिन्याआधी प्रिलिम्सला चालू केला. मी टोटल 2 पेपर सॉल्व केले दोनदा आणि त्याच्यातच माझा अभ्यास झाला. त्यामुळे मी असं तास लावून नाही अभ्यास केला.
ओव्हरऑल सगळ्याच पार्श्वभूमीवर तू अभ्यास केला असणार आहे. मात्र पुढच्या करिअरच्या दिशेनं कशी तयारी आहे, करिअर कशामध्ये करायचंय, काय सांगशील?
मी आत्ता CA फाउंडेशनसाठी अभ्यास करते आणि मला पुढे CA बनायचं आहे, तर मी त्याचाच अभ्यास करते सध्या.
अगदी नक्कीच पुढच्या भविष्यासाठी तनिषा तुला खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Saam TVशी बोलल्याबद्दल. आपण पाहतोय.